राज्यभरात विधानसभा निवडणुकीसाठी एकाच टप्प्यात मतदान पार पडले. आज मतमोजणीला सुरुवात झाली असून प्राथमिक कल हाती आले आहेत. भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या विदर्भातील नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस आघाडीवर आहेत. साकोलीतून नाना पटोले आघाडीवर आहेत. पोस्टल मतदानात विदर्भात महायुती 12 जागांवर आघाडीवर तर महाविकास आघाडी 3 जागांवर आघाडीवर आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरीतून विजय वडेट्टीवार, कामठीतून भाजपचे उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे, हिंगणा मतदारसंघातून भाजपचे समीर मेघे, काटोलमधून भाजपचे चरणसिंग ठाकूर, बुलढाण्यातून संजय गायकवाड आघाडीवर आहेत. दिग्रस मतदारसंघ मविआचे माणिकराव ठाकरे 973 मतांनी आघाडीवर आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्या 2 तासांचे कल हाती आले असून निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटनुसार भाजप हा मोठा पक्ष असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण साधारणतः 9:30 वाजेपर्यंत भाजपचे 75 उमेदवार आघाडीवर आहेत. शिंदे गटाचे 42, राष्ट्रवादी काँग्रेसचे 28 उमेदवार आघाडीवर आहेत. त्यामुळे सध्या महायुती एकूण 145 जागांवर म्हणजेच बहुमतासाठी आवश्यक असलेल्या जागांवर आघाडीवर आहे. त्यामुळे महायुतीची ही आघाडी शेवटच्या क्षणापर्यंत कायम राहणार की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय शांतता समितीची बैठक शुक्रवार दिनांक 22 नोव्हेंबर 2024 रोजी जेलरोड पोलीस स्टेशन येथे घेण्यात आली. यामध्ये सर्व जेलरोड पोलीस स्टेशन हद्दीतील शांतता समिती सदस्य उपस्थित होते. सदरील बैठकीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश चाटे, API Jyotsna Bhabiste, API Ghatge sir, API Sonawane, गोपनीय विभागाचे ASI देवा वाल्मिकी, पोलीस अंमलदार आसिफ शेख, अर्शद मुजावर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक चाटे यांनी या बैठकीस बोलताना सांगितले, दिनांक 23 नोव्हेंबर शनिवार रोजी विधानसभा निवडणूक 2024चा निकाल आहे. त्या अनुषंगाने कोणत्याही जातीय धर्माचा उमेदवार निवडून आला किंवा नाही तर कायदा सुव्यवस्था अबाधित राहील याची दक्षता काळजी घ्यावी. हिंदू, मुस्लिम व सर्व धर्मीय लोकांनी याबाबतची दखल घ्यावी. मुस्लिम मशिदीच्या धर्मगुरूंना देखील चाटे साहेबांनी विनंती केली की त्यांनी आपापल्या मशिदीत प्रत्येक नमाजच्या वेळेस सर्वांना कळवावे की आपल्या शहरातले वातावरण चांगले आणि सुव्यवस्थित राहण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. तरुण पिढीला समजूत घालून देणे जेणेकरून बाईक रॅली, हुल्लडबाजी, जोरजोरात नारेबाजी किंवा एकमेकांच्या धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत. तसेच चाटे यांनी हिंदू धर्मीय धर्मगुरूंना आणि पूर्व भागातील शांतता समिती सदस्य हिंदू बांधवांना देखील विनंती केली की आपण आपल्या समाजात, आपल्या धार्मिक स्थळांमध्ये या गोष्टींचा म्हणजेच शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहील याची काळजी घेत आपल्या समाज बांधवांना विनंती करावी. मीटिंगची सांगता करत चाटे यांनी सर्व उपस्थित धर्मगुरू, हिंदू मुस्लिम बांधव, शांतता कमिटीचे सदस्य यांचे आभार मानत प्रामुख्याने मशिदीचे धर्मगुरू यांचे देखील आवर्जून आभार व्यक्त केले की आपण आमच्या विनंतीनुसार सर्व मशिदीमध्ये नमाजानंतर समाजात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सूचना दिल्या.
या बैठकीत शांतता समितीचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. माजी नगरसेवक हारून शेख, पत्रकार मुजम्मिल शेख, मतीन बागवान, अकबर शेख, इस्माईल शेख, मरकज मशिदीचे इमाम अब्दुल सत्तार शेख आदी उपस्थित होते. आधार बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था सोलापूर यांच्याकडून महाराष्ट्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येत असतो. पुरस्काराचे हे 15वे वर्ष आहे. यावर्षी या व्यक्तींना पुरस्कार जाहीर झाला आहे. त्या व्यक्ती याप्रमाणे: सचिन कवले, संशोधन अधिकारी तथा सदस्य सचिव, जात पडताळणी समिती, समाज कल्याण सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवा पुरस्कार. ॲडव्होकेट संदीप उडाणशिव, संस्थापक अध्यक्ष, the Buddhist International School Solapur शाखा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण सेवा पुरस्कार. डॉक्टर शुभ्रा अग्रवाल, नेत्ररोगतज्ञ, लायन्स क्लब सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय सेवा पुरस्कार. डॉक्टर संतोष धाकपाडे, निसर्गप्रेमी सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पर्यावरण रक्षक पुरस्कार. किरण बनसोडे, पत्रकार सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकारिता पुरस्कार. अण्णा जाधव परंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार. आसिफ इक्बाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता पुरस्कार. प्राध्यापक राजशेखर पवार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शिक्षक पुरस्कार. हा पुरस्कार समारंभ मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता शिवस्मारक सभागृह, शिंदे चौक, सोलापूर या ठिकाणी संपन्न होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे असून प्रमुख पाहुणे BG Pawar IAS तथा अध्यक्ष जात पडताळणी समिती सोलापूर, डॉक्टर नभा काकडे ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक, विक्रम खेलबुडे अध्यक्ष श्रमिक पत्रकार संघ सोलापूर हे असणार आहेत. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ व प्रमाणपत्र असे असून कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर धम्मपाल माशाळकर, कीर्तिकुमार शिवशरण, संगीता क्षीरसागर, प्रमोद तुपसमुद्रे यांनी केले आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे. महायुती की महाविकास आघाडी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या दोन्ही आघाडीमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. सध्या समोर आलेल्या कलानुसार महायुतीने बहुमताचा आकडा गाठला आहे. पुण्यात देखील महायुतीने जोरदार मुसळी घेत ज्येष्ठ नेते शरद पवारांना मोठा धक्का दिला आहे. पुण्यात विधानसभा निवडणुकीत पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र सध्या समोर असलेल्या माहितीनुसार पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. माहितीनुसार पुणे शहरातील 8 विधानसभा मतदारसंघांपैकी कोथरूड, पर्वती, शिवाजीनगर, कसबा या चार मतदारसंघात भाजप आघाडीवर आहे, तर हडपसरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चेतन तुपे आघाडीवर, वडगाव शेरीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे आघाडीवर, पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये काँग्रेसचे रमेश बागवे पुढे आणि खडकवासल्याचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सचिन दोडके आघाडीवर आहेत. कसबा विधानसभा मतदारसंघात सातव्या फेरी अखेर हेमंत रासने यांनी 12,740 मतांची आघाडी घेतली आहे. पहिल्या फेरीत कसब्याचे आमदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी 640 मतांची आघाडी घेतली होती, तर शिवाजीनगरमध्ये आठवी फेरी अखेर सिद्धार्थ शिरोळे यांनी 14,429 मतांची आघाडी घेतली. मावळ विधानसभा मतदारसंघात सुनील शेळके यांना 33,988 मतांची आघाडी मिळाली आहे. राज्यातील इतर भागातही शरद पवार गटाचे उमेदवार पिछाडीवर आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. पहिल्या 2 तासांचे कल हाती आले असून निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर भाजप हा मोठा पक्ष असल्याचे पाहायला मिळत आहे. महायुती 200 पार गेली आहे. महत्वाची बाब म्हणजे महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष मिळून 60 पारही जाऊ शकलेले नाहीत. उलट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने 58 उमेदवार आघाडीवरती आहेत. पण आलेल्या या कलानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी शंका उपस्थित केली आहे. महायुतीने संपूर्ण यंत्रणा विकत घेतली असून या निकालामध्ये काहीतरी गडबड करण्यात आली असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच मोदी, शहा, अदानी यांनी हा निकाल ठरवून लावला असल्याचा आरोपही राऊतांनी केला आहे. आतापर्यंतच्या निकालात कुछ तो गडबड है हा जनतेचा कौल वाटत नाही. शिंदेचे सर्व आमदार कसे निवडून येतात असा सवालही त्यांनी विचारला आहे.